नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, आज बुधवारी सतरा एप्रिलला श्रीराम नवमी आहे आणि या दिवशी जर का आपण काही उपाय केले, सेवा केले तर बघा याचे फळ हे आपल्याला शंभर टक्के मिळत असते. रामनवमी यावर्षी सतरा एप्रिलला देशभरात उत्साहात साजरी केली जाणार आहे. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला रामनवमी साजरी केली जाते. श्री रामनवमी या दिवशी आपल्याला प्रभू श्रीरामचंद्र यांच्या फोटोची, मूर्तीची पूजा करायची आहे. तुम्ही आवर्जून श्रीरामचंद्र, त्याचप्रमाणे लक्ष्मण आणि सीता जर का यांचा एकत्रित फोटो असेल तर तुम्ही याची आवर्जून पूजा करायची आहे. जर का तुम्ही प्रभू श्रीरामचंद्र यांच्यासोबत माता सीतेची पूजा केली तर तुमचं वैवाहिक जीवन हे सुखमय होत असतं. त्याचप्रमाणे तुमच्या घरात असलेल्या रामाच्या मूर्तीवर तुम्हाला पाण्याने अभिषेक घालायचा आहे, पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. जर का श्रीरामाची मूर्ती नसेल तर आपल्या देवघरात बाळकृष्णाची मूर्ती असतेच, तर बाळकृष्णाच्या मूर्तीवर तुम्ही पाण्याने अभिषेक घालायचा आहे. पाण्यामध्ये थोडंसं केसर टाकून देखील तुम्ही अभिषेक घालू शकतात. त्याचप्रमाणे दुधामध्ये तुम्ही थोड्याशा केशरच्या काड्या टाकून या केशरयुक्त दुधाने देखील तुम्ही अभिषेक घालू शकतात. बघा, या पद्धतीने जर का तुम्ही अभिषेक घातला तर यामुळे तुमच्या घरात कधीच धनाची तुम्हाला कमतरता ही पडत नसते. आता यानंतर या दिवशी आपल्याला एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. आपल्याला प्रभू श्रीरामचंद्र यांच्या मंदिरातनं ही एक वस्तू आपल्याला घरी घेऊन यायची आहे. आता तुमची सकाळची देवपूजा झाल्यानंतर तुम्ही हा उपाय करू शकतात किंवा तुम्ही दिवसभरात केव्हाही हा उपाय करू शकतात. ज्यावेळेस तुम्ही हा उपाय करणार आहात त्यावेळेस तुम्हाला स्वच्छ हातपाय धुवून घ्यायचे आहे आणि यानंतर तुम्हाला अकरा अखंड तांदळाचे दाणे घ्यायचे आहे. तांदूळ तुटलेला नसावा, अखंड तांदूळ असावा. अकरा अक्षदा तुम्हाला घ्यायच्या आहे आणि तुम्हाला प्रभू श्रीरामचंद्र यांच्या मंदिरात जायचं आहे. जाताना तुम्ही पिवळी फुलं आवर्जून घेऊन जाऊ शकतात. तुम्ही गोडाचा एखादा पदार्थ तुम्ही प्रसाद म्हणून घेऊन जाऊ शकतात. तुम्हाला तिथे गेल्यानंतर तुम्हाला प्रभू श्रीरामचंद्र यांना नमस्कार करायचा आहे. तुम्हाला नेलेल्या अक्षदा तुम्हाला त्यांच्या चरणाशी अर्पण करायची आहे. तुम्हाला नेलेली फुलं अर्पण करायची आहे. प्रसाद नेला असेल तर तो तुम्ही आवर्जून प्रभू श्रीरामचंद्र यांना अर्पण करायचा आहे. तुम्हाला प्रभू श्रीरामचंद्र यांना नमस्कार करायचा आहे आणि तुम्हाला त्या अकरा अक्षदा पुन्हा उचलून घ्यायच्या आहे. ह्या अक्षदा तुम्हाला घरी घेऊन यायच्या आहे. तुम्ही ह्या अक्षदा घरी का आणत आहात हे तुम्हाला प्रभू श्रीरामचंद्र यांना सांगायचे आहे. म्हणजेच तुम्ही ज्या अडचणीसाठी, ज्या समस्येसाठी, ज्या इच्छापूर्तीसाठी ह्या अक्षदा उचलून घेतल्या आहेत ती इच्छा तुम्हाला तिथे तुम्हाला सांगायची आहे. तुम्हाला श्रीरामचंद्र यांना ती इच्छा, ती अडचण पूर्ण होऊ दे, ती अडचण दूर होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे आणि घरी तुम्हाला त्या अकरा अक्षदा घेऊन यायच्या आहे. घरी आल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे, बसायला आसन घ्यायचं आहे. एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. यामध्ये चिमूटभर तुम्हाला हळद टाकायची आहे. तूप नसेल तर इतर कोणत्याही तेलाचा दिवा तुम्ही लावू शकतात. यामध्ये तुम्हाला थोडंसं हळद पावडर टाकायची आहे. या दिव्याची तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा वाहून पूजा करायची आहे. तुम्हाला तुमच्या देवघरात असलेल्या देवांना नमस्कार करायचा आहे. यानंतर तुम्ही ज्या अक्षदा आणल्या आहे या अक्षदा जर का तुमच्या देवघरामध्ये प्रभू श्रीरामचंद्र यांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर त्यांच्यासमोर तुम्हाला एक लाल कपडा ठेवायचा आहे आणि यामध्ये ह्या अक्षदा ठेवायच्या आहे. जर का प्रभू श्रीरामचंद्र यांचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर तुमच्या देवघरात असलेल्या बाळकृष्णाच्या मूर्तीसमोर तुम्हाला लाल कपडा अंथरायचा आहे आणि यामध्ये तुम्हाला ह्या अक्षदा ठेवायच्या आहे. किंवा मग तुम्ही ह्या अक्षदा तुमच्या उजव्या हातात जरी घेतल्या, लाल कपड्यामध्ये उजव्या हातात घेतल्या तरी चालणार आहे. तुम्हाला एकशे आठ वेळा जय राम श्रीराम जय जय राम, जय राम श्रीराम जय जय राम हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. यानंतर तुम्हाला तुमची जी मनातली इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला प्रकट करायची आहे. बघा, हा उपाय करत असताना आपल्या भावना ह्या सकारात्मक असल्या पाहिजे. जर का आपल्या भावना सकारात्मक असेल तर आपल्याला ह्या उपायांचे रिझल्ट हे लवकर मिळत असतात. तुमच्या मनात तुमच्या भावना ह्या सकारात्मक म्हणजेच माझी ही इच्छा पूर्ण होत आहे, माझी ही इच्छा पूर्ण झाली आहे अशा भावना ठेवून तुम्ही हा उपाय करायचा आहे. यानंतर ह्या अक्षदा तुम्ही ज्या लाल कपड्यात ठेवल्या आहे याची तुम्हाला एक पोटली तयार करायची आहे आणि ही पोटली तुमच्या देवघरात असलेल्या श्री रामचंद्र यांच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीसमोर ठेवायची आहे. जर का तुमच्याकडे बाळकृष्णाची मूर्ती नसेल, श्रीरामांची मूर्ती नसेल तर तुम्ही तुमच्या देवघरात असलेल्या श्री स्वामी समर्थ यांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर ठेवू शकतात. ही पोटली तुम्हाला दिवसभर तुमच्या देवघरामध्येच ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही देवपूजा करणार आहात त्यावेळेस तुम्हाला अगोदर दिवा प्रज्वलित करायचा आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा शक्य झाल्यास तो प्रज्वलित करा. यानंतर तुम्हाला ती पोटली उचलायची आहे. पुन्हा तुम्हाला प्रभू श्रीरामचंद्रांना नमस्कार करून तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करायची आहे आणि इच्छा पूर्ण होऊ दे अशी मनोकामना तुम्हाला करायची आहे. यानंतर ही पोटली तुमची जिथे तिजोरी असेल, मग ते दुकान असू द्या, तुमच्या शॉपमध्ये असू द्या किंवा तुमच्या घरातील तिजोरी असू द्या, त्यामध्ये तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. ज्यावेळेस तुमची इच्छा पूर्ण होईल त्यावेळेस तुम्हाला ही पोटली काढायची आहे आणि तुम्हाला ती पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. किंवा मग तुम्ही पुढच्या वर्षी श्री रामनवमी या दिवसापर्यंत ही पोटली ठेवू शकतात आणि पुढच्या वर्षी तुम्ही पुन्हा नव्याने पोटली तयार करून ती ठेवायची आहे आणि अगोदरची पोटली ही तुम्हाला पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. तर या पद्धतीने तुम्हाला हा उपाय आज करायचा आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्रीराम नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.